झाला ग झाला यशोदेला.
आपण संतांच्या भूमीत जन्माला आलोय, त्यांची परंपरा आपण पुढे चालवावी अशी इच्छा बाळगून आम्ही पण त्यांच्यासोबत प्रयत्न करतो.
गवळणीला ही गवळण सांगती गवळणीला, पुत्र झाला ग झाला यशोदेला, पुत्र झाला ग झाला यशोदेला, पुत्र झाला ग झाला यशोदेला.
ही गवळण सांगती गवळणीला, ही गवळण सांगती गवळणीला, पुत्र झाला ग झाला यशोदेला, पुत्र झाला ग झाला यशोदेला, पुत्र झाला ग झाला यशोदेला.
एक धावी एक पुढे एक वाटी सुंटवडे,
एक धावी एक पुढे एक वाटी सुंटवडे,
एक धावी एक पुढे एक वाटी सुंटवडे,
एक धावी एक पुढे एक वाट सुंटवडे.
ही गवळण सांगती गवळणीला, ही गवळण सांगती गवळणीला, पुत्र झाला ग झाला यशोदेला, पुत्र झाला ग झाला यशोदेला, पुत्र झाला ग झाला यशोदेला.
गवळण सांगती गवळणीला, ही गवळण सांगती गवळणीला, पुत्र झाला ग झाला यशोदेला, पुत्र झाला ग झाला यशोदेला, पुत्र झाला ग झाला यशोदेला.
वान घेऊन या ताटी नंदा घरी झाली दाटी,
वान घेऊन या ताटी नंदा घरी झाली दाटी,
वान घेऊन या ताटी नंदा घरी झाली दाटी,
वान घेऊन या ताटी नंदा घरी झाली दाटी.
ही गवळण सांगती गवळणीला, ही गवळण सांगती गवळणीला, पुत्र झाला ग झाला यशोदेला, पुत्र झाला ग झाला यशोदेला, पुत्र झाला ग झाला यशोदेला.
ही गवळण सांगती गवळणीला, ही गवळण सांगती गवळणीला, पुत्र झाला ग झाला यशोदेला, पुत्र झाला ग झाला यशोदेला, पुत्र झाला ग झाला यशोदेला.
आईशी गल बल झाली दाशी जणी येल घाली,
ऐसी गल बल झाली दासी जनी येल घाली,
आईशी गल बल झाली दाशी जणी येल घाली,
ऐसी गल बल झाली दासी जनी येल घाली.
ही गवळण सांगती गवळणीला, ही गवळण सांगती गवळणीला, पुत्र झाला ग झाला यशोदेला, पुत्र झाला ग झाला यशोदेला, पुत्र झाला ग झाला यशोदेला.
ही गवळण सांगती गवळणीला, ही गवळण सांगती गवळणीला, पुत्र झाला ग झाला यशोदेला, पुत्र झाला ग झाला यशोदेला, पुत्र झाला ग झाला यशोदेला.
मंडळी, रामकृष्ण हरी. मी आता जुन्नर तालुक्यातील नेहरकरवाडी या ठिकाणी आहे. येडगाव धरणाच्या या ठिकाणी मी काठावरती आहे आणि आज काकडा भजनाची सांगता होती आणि त्यानिमित्तानं मी या नेहरकरवाडीमध्ये आलेलो आहे. या ठिकाणी सर्व वारकरी मंडळी आहेत. पाठीमागच्या साईडला येडगाव धरण देखील दिसतंय. काय सांगाल बरं, रोज सकाळी kakada Bhajan असतं, काकडा आरती असती, काय सांगाल?
रामकृष्ण हरी.
हां.
ही kakada Bhajan ही वारकरी परंपरेची पद्धत आहे.
हां.
चातुर्मास सुरू झाला की kakada Bhajan करायचे असते. काही वारकरी मंडळी 4 महिने करतात, आम्ही 1 महिना करतो.
हम्म.
कोजागिरी पौर्णिमेपासून त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत आम्ही kakada Bhajan महिनाभर करतो आणि आज त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी सांगता करून संध्याकाळी मंदिरामध्ये दिवे लावून सांगता करत असतो.
हम्म.
सांगता होते आणि इथं गाव म्हणजे पवित्र जागा पण मानली जाते. हे गाव आमचं येडगाव गाव 5 नद्यां मिळून एकत्र झालेलं पवित्र स्थान आम्ही मानतो म्हणजे आहे धरण.
हम्म. धरण.
आणि इथं सर्व ठिकाणच्या पाण्याचा संगम होतो आणि आमचं ग्राम म्हणजे गावाचं हे धरण आहे, ग्रामदैवत आणि गावची जी काकड्याची सांगता आम्ही पंढरपूर इतकंच एवढं पवित्र 3 संगमची जी जागा आहे ती आम्ही इथं मानतो आणि इथं सांगता करतो.
हम्म. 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 बरं, कोणकोणत्या ठिकाणावरून पाणी येतं काय सांगता येईल तुम्हाला?
माणिकडोह, वडज आणि डिंबा,
वडज. हां. तर या ठिकाणी 5 नद्यांचं पाणी येतं असं यांचं म्हणणं आहे. हां.
पिंपळगाव जोगा, चिलेवाडी, पाचघर असं आहे.
माणिकडोह धरण आहे, वडदचं धरण आहे, चिलेवाडीचं धरण आहे, पिंपळगाव जोगे धरण आहे, अजून कोणतं राहिलं? डिंबे धरण. याच्या अशा 5 धरणांमधून पाणी येतं आणि ते येडगाव धरणामध्ये स्टोरेज होतं. म्हणजेच या ठिकाणी ह्या नद्यांचा संगम आहे असं म्हणायला हरकत नाही आणि हे पवित्र ठिकाण आहे असं यांचं म्हणणं आहे. आणि म्हणून ही मंडळी सर्व येडगाव धरणाच्या काठावरती या ठिकाणी या काकड्याच्या आरतीची सांगता करत असतात. काही तरुण मंडळी देखील एवढ्या सकाळी पहाटे उठून या ठिकाणी येत असतात. दादा, काय सांगशील तू? पखवाज वाजतोय, सकाळी रोज लवकर येतोय या ठिकाणी, काय एकंदरीत सकाळी लवकर उठून येतोय?
हा, लवकर येतो सकाळचं.
फ्रेश वाटतं चांगलं सकाळचं उठून आलं काकड्याला तर.
हा.
परत वाजवला का आनंद भेटतो, जितका वाजवला तितका. माणसाच्या अंगात कला पाहिजेनच काही ना.
हा हा कितवीला आहेस आता?
आता दहावीला.
दहावीला आहेत का? आता दहावीचं वर्ष चालू आहे, रोज सकाळी पहाटे उठून येतोय. काय अभ्यासाचं नियोजन?
हा, संध्याकाळचा अभ्यास करतो.
संध्याकाळचं, सकाळी लवकर उठून येतो.
संतांचे जे आहे अभंग, गवळणी, ते आपणच आत्मसात केला पाहिजे, त्यामुळे 3 वाजता उठून येते.
सकाळी लवकर उठून येते, त्याच्यामुळे आपल्याला सकाळी लवकर उठण्याची सवय पण लागते, त्यामुळे आपल्यावरती चांगले संस्कार होतात. आपण संतांच्या भूमीत जन्माला आलोय, त्यांची परंपरा आपण पुढे चालवावी अशी इच्छा बाळगून आम्ही पण त्यांच्यासोबत प्रयत्न करतो.
बरं, एखादं भजन वगैरे येतं का तुला?
भजन येतं पण आता नाही.
थोडक्यात बोल, एखादं कडवं बोल.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा माझा
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
माझा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. पांडुरंग माझा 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 पांडुरंग माझा मी पांडुरंगाचा. पांडुरंग माझा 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 पांडुरंग माझा मी पांडुरंगाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
तर आज या ठिकाणी येण्यामागचं कारण एकच होतं की या ठिकाणी असणाऱ्या या येडगाव धरणाचं जे पाच नद्यांचं जे संगम आहे आणि त्यामुळे मी या ठिकाणी आलेलो आहे. नेहरकरवाडीत या सर्व वारकरी संप्रदायातील सर्व मंडळी या ठिकाणी या येडगाव धरणाच्या तीरावरती काठावरती येऊन त्यांनी आज काकड्याची सांगता केलेली आहे. जय जय रामकृष्ण हरी.